नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि व्हिडिओ पाहायला मिळेल. मित्रांनो, गेले काही दिवस जे आपण अंदाज वर्तविलेला होता आणि हवामान विभागही आपल्याला अंदाज वर्तवित आहे, त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा जो प्रयत्न करत असतो तो आता आपण आपल्याला पाहायला मिळत आहे की जे अरबी समुद्रात आणि बंगालच्या महासागरात जे क्षेत्र निर्माण झालं होतं चक्रीवादळाचं आणि जे क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे सक्रिय झालेलं आहे, त्या अनुषंगाने आपण बघू शकता की गेले 2 ते 3 दिवस झालं भाग बदलत महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतील काही शेजारील शहरांमध्ये सुद्धा पावसाला सुरुवात चांगली झालेली आहे. ज्या शेतकरी बांधवांची मशागत झालेली आहे त्यांच्यासाठी हे उपयुक्त पाऊस आहे आणि पेरणी ज्यांच्या शेतकरी बांधवांच्या पेरण्या ज्या झालेल्या आहेत त्यांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या पेरण्या व्हायच्या आहेत, ज्या शेतीची मशागत व्हायची आहे त्या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर मशागत करून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या शेतकरी बांधवांसाठी हा जो परतीचा पाऊस आहे तो खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि फायद्याचा ठरणार आहे. कारण ज्या शेतकरी बांधवांच्या ज्या पेरण्या झालेल्या आहेत त्यांच्यासाठी हा उपयुक्त पाऊस ठरणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की सोलापूर, अकलूज, सांगली, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगर, लातूर या भागामध्ये काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा सुरू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पुढील काही दिवसांमध्ये सुद्धा पाऊस वाढण्याची शक्यता आहे असा हवामान विभागही अंदाज वर्तविलेला आहे. परंतु आपल्या सोलापूर जिल्ह्यात आणि नांदेडचा काही भाग, सातारा, सांगलीचा काही भाग आणि रत्नागिरी, अकलूज, पुण्याचा काही भाग या भागामध्ये आपण पुढील काही दिवसांमध्ये पावसाला गती येणार आहे. पाऊस त्या भागामध्ये भरपूर प्रमाणात पडणार आहे आणि पेरणीच्या झालेल्या आहे शेतकरी बांधवांच्या त्यांच्यासाठी हा अत्यंत फायद्याचा ठरणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की सोलापूर आणि सांगली, रत्नागिरी आणि अकलूज या भागामध्ये शक्यतो आज सायंकाळपर्यंत पाऊस हा सर्वत्र रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा हा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, सोलापूर भागामध्ये पंढरपूर असेल, बार्शी, इंदापूर, जत, पेठ हा जो सोलापूर लगतील काही शहरांचा भाग आहे त्या भागामध्ये सायंकाळपर्यंत काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर आपण सांगलीचा काही भाग बघितला तर सांगलीचाही काही भागांमध्ये विटा असेल, कराड असेल, कोबोली असेल, ह्या भागामध्ये काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर रत्नागिरी, राजपूर जे आहे त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर तसंच मित्रांनो, सायंकाळी 6 पर्यंत परिस्थिती पूर्ण बदलणार आहे आणि रत्नागिरी, सातारा आणि सांगली भागामध्ये अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर सायंकाळपर्यंत भाग बदलत पाऊस हा पूर्णतः महाराष्ट्रात मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा होऊ शकतो. तर आपण हा जो भाग आहे रत्नागिरी, राजपूर, कोगोली, कराड, चिपळूण आणि साताऱ्याचा काही भाग, विटा, सोलापूर आणि कराडचा काही भाग आहे, त्या भागामध्ये आपण बघू शकता की काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर जो माखजन चिपळूणचा भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. रत्नागिरीचा पण भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. आणि सखापूर, इस्लामपूरचा काही कराड लगतील भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार रिमझिम स्वरूपाचा सुद्धा पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो. तर विटाचा काही भाग आहे, सांगलीचा आणि तासगावचा जो काही भाग आहे, जो कोचीचा भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो मित्रांनो. तर भाग बदलत पाऊस होणार आहे, तर त्यासाठी आपण आपल्या पिकांचीही काळजी घेणं गरजेचं आहे. तर लातूर, अहमदनगर आणि पुणे या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा भाग बदलत होणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपण आपल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे आणि ज्या शेतकरी बांधवांच्या पेरण्या राहिलेल्या असेल त्या शेतकरी बांधवांनी पेरण्या करून घेणं गरजेचं आहे. तर हा पाऊस आज सर्वत्र मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा सुद्धा होऊ शकतो, तर काही ठिकाणी अतिमुसळधार सुद्धा होऊ शकतो. तर नांदेड, अहमदनगर आणि औरंगाबादचा जो काही वाशिम लगतील भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर करमाळा, जामखेड आणि बीड या भागामध्ये सुद्धा काही बार्शी लगतील केज असेल, पेठ असेल, मजलगाव असेल, बीड या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर आपण वर पाहिलं तर आपण बघू शकता की मित्रांनो, जो माजलगावचा आणि शैलूचा जो काही भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर मित्रांनो, पैठण लगतील श्रीरामपूर असेल, विजयापूर असेल या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर त्यासाठी मित्रांनो आपण आपल्या पिकांची आणि शेतीची काळजी घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, भाग बदलत हा पाऊस होत आहे आणि त्या अनुषंगाने आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही जी माहिती आहे ती आपण खऱ्या अर्थानं खऱ्या स्वरूपाची आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आपण आपल्या शेतकरी बांधवांच्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा की आपण कुठल्या शहरातून आणि कुठल्या गावातून हा व्हिडिओ पाहता, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचला आहे आणि खऱ्या अर्थात आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी ही खरी माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर पुढील काही दिवस मित्रांनो, जो अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळाचं जे क्षेत्र निर्माण झालं आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढील काही दिवस हे सक्रिय राहणार आहे. आणि जो अंदमान निकोबारच्या ज्या सागरी क्षेत्रामध्ये जे सर्कल तयार झालेलं आहे चक्रीवादळाचं, तेही सर्कल पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात काय धुमाकूळ घालणार आहे, काय त्याची परिस्थिती राहणार आहे आणि ह्या दोन्ही चक्रीवादळाच्या ज्या काही इफेक्ट असतील तर ते महाराष्ट्रासाठी काय परिणाम होऊ शकतो त्या संदर्भात आपण दररोज व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या भागामध्ये पावसाची काय स्थिती आहे हे नक्की लिहा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.